आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिंडोरी येथील आश्रय लॉजमधून बनावट नोटा प्रकरणी दिंडोरी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंह परदेशी यांनी दिली. दिंडोरी येथील आश्रय लॉजमधील रूम नंबर 203 मध्ये बनावट नोटा तयार होत असल्याची गुप्त बातमी पोलिसांना मिळाली होती. त्यावर पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंह परदेशी यांनी छापा टाकून A4 paper, printer, बनावट चलनी नोटा असा एकूण 20,774 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी पेठ तालुक्यातील कापाशी करंजळी येथील किरण दशरथ माळेकर, ज्ञानेश्वर सदू गायकवाड व अनिल बाळू माळेकर या तिघांना अटक केली होती. गुरुवारी त्यांना न्यायालयात हजर केले असता त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपींवर पूर्वीही विविध गुन्हे दाखल असून या प्रकरणात अजून एक आरोपी असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंह परदेशी करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सागर मोर.
बोला बोला. दिंडोरी पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 512 2024, नवीन जे न्यायसंहिता कलम आहे BNS 178, 181, 182, 3 कंसात 5 हा गुन्हा दाखल झाला असून यामध्ये आपण मिळालेल्या गुप्त बातमीवरून आश्रय लॉज, दिंडोरी ते नाशिक जाणारा आश्रय लॉज आहे, रूम नंबर 203 येथे मिळालेल्या गुप्त बातमीदारावरून आपण तिथे रेड केली आणि रेड दरम्यान आपल्याला काही बनावट नोटा आढळून आल्या आणि ते तयार करणारे असे साहित्य आपण तिथे जप्त केले. त्यावरून वरील गुन्हा आपण दाखल केलेला आहे. यामध्ये आपण एकूण तीन आरोपी आतापर्यंत अटक केलेले आहे. किरण माळेकर, ज्ञानेश्वर गायकवाड आणि अनिल माळेकर असे तिघा आरोपी यांना माननीय न्यायालयात आपण हजर केले होते. त्यांना दिनांक 26 तारखेपर्यंत, 27 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. सदर आरोपीकडे तपास चालू असून अधिक माहिती मिळाल्यास आपल्याला कळत.